नमस्कार, Sangavaवर आपण पाहतोय महत्त्वाची बातमी. छावाचा थरार थेरगावकरांनी अनुभवला. स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांचा संघर्षमय पराक्रम असलेला छावा सिनेमा नगरसेविका मनीषाताई पवार यांनी थेरगावच्या नागरिकांना दाखवला. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या वीर पराक्रमाची गाथा छावा या चित्रपटातून संपूर्ण जगभर पोहोचत आहे. आपल्या इथे थेरगावच्या नागरिकांना देखील आपल्या राजाची शौर्यगाथा पाहता यावी म्हणून माननीय नगरसेविका व माजी शिक्षण सभापती सौ मनीषाताई पवार यांनी छावा सिनेमाचे आयोजन बारा मार्च रोजी केले होते. बापूजी बुवा येथील उद्यान मैदानात दाखवलेल्या या चित्रपटाला नागरिकांनी प्रचंड संख्येत उपस्थित राहून प्रतिसाद दिला. पराक्रमी प्रसंग पडद्यावर पाहताना लोकांच्या अंगात एक अभिमानास्पद ऊर्जा निर्माण होत होती, तर संभाजी महाराजांचे बलिदान प्रसंग पाहताना आपोआप लोकांच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. आपल्या राजाचे हाल पाहून दर्शक हुंदके देऊन रडत होते. चित्रपट सुरू होण्यापूर्वी सर्वांनी उभे राहून छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्या. नगरसेविका व माजी शिक्षण सभापती सौ मनीषाताई पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला.